फ्लोरल बेल्ट कसे काढायचे हा आजचा टॉपिक आहे. तर चला तर बघूयात. सुरुवातीला दोन दुहेरी लाईन्स काही विशिष्ट अंतरावरती काढून त्याच्या मध्यभागी आपण एक फ्लोरल डिझाईन केलेला आहे. आता फ्लोरल बेल्ट कसे ट्रान्सफॉर्म करायचे किंवा कसे क्रिएट करायचे ते बघूयात. फ्लोरल बेल्ट दोन फ्लो फ्लोरलच्या मध्ये तुम्हाला दोन कॉमा दिसत आहेत. ते कॉमा देखील मी दुहेरी लाईनमध्ये डिझाईन केलेले आहे आणि जसं आपण उजव्या बाजूला काढलं आहे तसंच आपल्याला डाव्या बाजूला देखील काढायचं आहे. आणि पहिल्या पट्टीत काढून झाल्यानंतर सेम पट्टी आपल्याला डिझाईन करायची ती म्हणजे डाऊन साईडला. डाऊन साईडला डिझाईन केल्यानंतर मध्यभागी तुम्हाला एक्स वाय झेड कोणती तरी डिझाईन काढायची, पण इथे प्रश्न पडतो की नक्की कोणती डिझाईन काढायची. तर आता सांगते, जर दोन बाजू डार्क आहे तर मध्यभागी ही लाईट डिझाईन काढली गेली पाहिजे. आपण फ्लोरल बेल्ट बघतोय ना की कटवर्क डिझाईन. कटवर्क डिझाईनमध्ये पूर्ण जर हा बेल्ट हा बोल्ड केला असता आणि आतमध्ये जिथे आपण ग्रीड काढलेले आहे तेथे देखील आपण फ्लोरल आणि कॉमा आणि लीफ हे ड्रॉ केलं असतं. बट फ्लोरल बेल्टच्यामध्ये नक्की काय, तर आता ग्रीड का यूज आपण ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ग्रीड कसे काढले जातात आणि कोणते काढले जातात. ग्रीड मी इकडे काढले एकदम नॉर्मल लाईन आणि डॉटपासून तयार होणारा, जेणेकरून माझा ग्रीड माझा जो बेल्ट आहे तो लवकरात लवकर कंप्लीट होईल. आणि त्यानंतर आउटर दोन्ही outer line up and down ह्या बोल्ड केलेल्या आहेत आणि जस्ट कॉमाच्या आतमध्ये जो ड्युअल लाईनमधला स्पेस होता तो मी इकडे बोल्ड केलेला आहे. अशा पद्धतीने पहिला फ्लोरल बेल्ट हा रेडी झालेला आहे. आता प्रिकॉशन्स काय घ्यायचे तेही सांगणार आहे, बेल्ट कुठे डिझाईन करायचा तेही सांगणार आहे. आता इकडे मी लोटस ड्रॉ केलेले आहेत आणि दोन लोटसला जोडण्यासाठी दोन soft curve line, then upper साईडला स्वर्ल किंवा सर्कल आणि लोअर साईडला मी लीफ डिझाईन केलेले आहेत. सेम किंवा थोडेफार कस्टमायझेशन तुम्ही करू शकता, कस्टमाइज तुम्ही करू शकता आणि सेम बेल्ट तुम्हाला डाऊन साईडला पण डिझाईन करायचा आहे. डाऊन साईडला डिझाईन केल्यानंतर आता पुन्हा जसं मी सांगितलं की मी ह्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त ग्रीड सांगणार आहे, तर इकडे मी सेकंड ग्रीड दाखवत आहे आणि टेन्शन घेऊ नका, हे ग्रीड मी पुन्हा सेपरेट तुम्हाला वेगळे देखील काढून दाखवणार आहे, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आता हे प्लेस कुठे करायचं, तर याचे जे प्लेस किंवा याला डिपॉझिट कुठे करायचं, याला डिपॉझिट तुम्ही स्टार्टिंगला करू शकता किंवा मेहंदीच्या कोणत्याही मध्यभागी तुम्ही याला डिपॉझिट करू शकता. आता डिपॉझिट करताना ॲज it is करायचं का, तर हो, ॲज it is केलं तरी चालणार आहे. आता स्टार्टिंगला केलं तर हे हा जो काढलेला बेल्ट आहे हा स्टार्टअप डिझाईन म्हणून ओळखला जाईल. जर मध्यभागी काढला तर तो डिवायडर म्हणून ओळखला जाईल. कसं काय, कारण की तुम्ही ह्यानंतर बेल्ट एकदा संपल्यानंतर त्याच्या अप्पर आणि डाऊन साईडला एक्स वाय झेड कोणतेही डिझाईन काढाल तर हा बेल्ट एक डिवायडर म्हणून तिथे काम करेल. आता तिसरी, प्रत्येक वेळी फ्लोरलच घेतले पाहिजेत का? तर नाही, हाही प्रश्न तुमचा इथे सुटेल. तुम्ही फक्त कॉमा आणि ड्युअल लेअरमध्ये कॉमा आणि लीफ काढून तुम्ही एक बेल्ट इझी ड्रॉ करू शकता. ज्यांना फ्लोरल येत नाही त्यांच्यासाठी काय करायचं? ठीक आहे, पण फ्लोरल असं नाही येत नाही तर तुम्हाला ते शिकायचेच नाही, तुम्हाला शिकायचे आहेत आणि प्लस ते इम्प्लिमेंट देखील करायचे आहेत तुमच्या डिझाईनमध्ये. दोन बेल्ट ॲज it is मी काढून घेतलेले आहेत. आता मी जसं म्हणाले की तिसरा ग्रेड आपण बघतो, ह्यामध्ये व्हॅब्रेट लाईन ग्रेड मी ड्रॉ केलेला आहे आणि हा सुद्धा ग्रेड मी नंतर दाखवणार आहे. हॉरिझॉन्टल लाईन ही व्हॅब्रेट आणि व्हर्टिकल लाईन मात्र सिम्पल आणि स्ट्रेट आहे. ग्रेड काढून झाल्यानंतरच तुम्हाला फ्लोरल बेल्ट जो आहे तो बेल्ट तुम्हाला बोल्ड करायचा आहे. असं का? आता मी जसं म्हणाले प्रिकॉशन्स घ्यायचे हो, कारण की आतील डिझाईन काढताना पुन्हा बेल्ट डिस्टर्ब होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे बो बेल्ट हा अगोदरच बोल्ड करू नये. सुरुवातीला डिझाईन काढून घ्यायची आणि जेव्हा आपलं फायनल काम होतं त्यानंतर तो बोल्ड करायचा, जेणेकरून कामात एक सुसंगतपणा येतो, नीटनेटकेपणा येतो आणि तुमचं काम हे प्रोफेशनल आहे हे तुमच्या एक्सपिरियन्सवरून कळतं. आता ग्रीड कसे काढायचे तर बघा, तीन बॉक्स मी प्रत्येक बेल्टच्या खाली डिझाईन केलेले आहेत. त्यानंतर जर तुम्ही स्क्वेअर घेताय किंवा रेक्टँग्युलर घेताय तर प्रत्येक वेळा दोन बाजू जोडण्याचा पहिले प्रयत्न करायचा, ते म्हणजे समोरासमोरील टोकं. अशी ही समोरासमोरील टोकं जोडल्यानंतर त्याच्या पुढे आणि त्याच्या पाठीमागे आपल्याला लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत. मग हॉरिझॉन्टल असू दे किंवा व्हर्टिकल असू दे, सेम मेथड दोघांसाठी सुद्धा. ठीक आहे, सिम्पल आणि त्यामध्ये डॉट जे आहेत ते डिपॉझिट केलेले आहेत वरच्या बेल्टमध्ये, तुम्ही बघू शकता. पुन्हा मी सेंटर लाईन फर्स्ट इम्पॉर्टन्स देते, दॅन व्हर्टिकल स्ट्रेट लाईन सेंटरलाच आणि पुढे आणि पाठीमागे लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत. आता वरचा जो ग्रीड होता तो एक्झॅक्टली कसा होता तर dual line plus single line, दोन ड्युअल लाईनच्या मध्ये एक सिंगल लाईन डिपॉझिट करायची आहे आणि जिथे मल्टिप्लाय हा साईन क्रिएट होतोय सिंगल लाईनवरती तिथे डॉट द्यायचे आहेत. डॉट दिल्याने तुमचा हा ग्रेड फुलफिल होतो. इवन जर डिझाईन बोल्ड नसेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही ड्युअल लाईन बोल्ड करू शकता. थर्ड वन व्हॅब्रेट लाईनचा grid. Vibrate line horizontal first काढाव्यात आणि व्हर्टिकल सेकंड काढाव्यात.